भाजपचे खासदार अजित गोपछडे म्हणाले, भारतीय जनता पार्टी ही भल्या भल्यांना समजत नाही. अशोक चव्हाण यांना भाजपचे खासदार अजित गोपछडे यांना अजगराची उपमा दिल्याने एकच चर्चा होताना दिसते. यावेळी व्यासपीठावर प्रतापराव चिखलीकर देखील होते. त्यामुळे अजित गोपछडे यांच्या बोलण्याचा रोख नेमका कोणाकडे होता, यावरही चर्चांना उधाण आलंय. जय श्रीरामाच्या नाऱ्यावरून घडलेल्या प्रकारानंतर आता भाजप खासदारांनी नव्याने भाजपमध्ये आलेल्या अशोक चव्हाण यांना टोला लगावलाय. काँग्रेसचे मुख्यमंत्री राहिलेले नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्याच्या 24 तासातच राज्यसभेचे खासदार बनले. त्यामुळे पक्षातील मूळ नेत्यांमध्ये असुरक्षितता निर्माण झाली आहे. अशोक चव्हाण यांनी अजगराप्रमाणे मोठं व्हावं असा शुभेच्छा देताना तुम्हाला लवकरात लवकर भाजपा कळणार नाही, असा टोलाही अजित गोपछडे यांनी अशोक चव्हाण यांना लगावलाय. खासदार अजित गोपछडे म्हणाले की, अशोक चव्हाण साहेब, आता तुम्ही आमच्यात आलात, तुम्हाला हळूहळू सर्व सिस्टीम समजायला उशीर लागेल. मात्र मला असं वाटते की तुम्ही भाजपमध्ये जाऊन अजगरा एवढे मोठे होता की काय, अशी चिंता खासदार अजित गोपछडे यांनी व्यक्त केली आहे. तर भारतीय जनता पार्टी ही भल्या भल्यांना समजत नाही, असेही त्यांनी खोचकपणे म्हटले.